राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या. सेवेसाठी घेतलेला अभंग. माय बापे केवळ काशी, तेने ननदिने तीर्थाशी. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले. तैसे होई सावधान, हृदयी धरी नारायण. तुका म्हणे माय बापे, अवघी देवाची स्वरूपे. तुका म्हणे माय बापे, अवघी देवाची स्वरूपे. तसं पाहिलं तर जगामध्ये आपलं मस्तक जिथं नतमस्तक होईल असं एकमेव ठिकाण म्हणजे आपले आई वडील. तुम्ही कितीही पैसा कमवा, काहीही करा, पण आई वडील तुमच्यासोबत नसतील तर त्याला काहीच अर्थ उरत नाही. अशाच पद्धतीनं पुंडलिक जो आहे त्याचं तुकाराम महाराजांनी खूप छान असं वर्णन केलेलं आहे. तुकाराम महाराज सांगतायत की काशीला जाणं म्हणजे नुसतं काशीला जाऊन देवाच्या लीन होणं असं नाही. आई वडील जर घरात असतील आणि त्यांची सेवा मनोभावे केली तर काशीला जायची गरज नाही. घरातच काशी आहे, म्हणजे आई वडील आहेत. काशी केल्याचं पुण्य घरात आई वडील असतील तर तेवढं नक्की भेटू शकतं. दुसरी गोष्ट, पुंडलिकाला भेटण्यासाठी विठ्ठल आला. त्यावेळेला पुंडलिकाने काय केलं, जरा वेळ थांब, पुंडलिके उभे ठेले, जरा थांब बाबा, मला माझ्या आईवडिलांची सेवा करायची आहे. आपण आता बघतो घरामध्ये फार मोठे इव्हेंट होतात, खूप मोठे इव्हेंट असतात. आईवडिलांना सक्त ताकीद दिलेली असते, तुम्ही बाहेर येऊ नका. आईवडील बाहेर आले तर यांना कमी पण आहे, आईवडील गावंढळ आहेत आणि एवढ्या मोठ्या इव्हेंटमध्ये, पार्टीमध्ये हे बरं दिसणार नाही, म्हणून घरातच कुठंतरी कोपऱ्यात बसून राहा. आणि मग एखादा फोटो काढून अगदी आईवडिलांच्यासाठी मी काय करतो, अशी दाखवण्याची रीत आहे. पुंडलिकाने असं नाही हो केलं. पुंडलिकाने असं केलं, विठ्ठलालाच उभं केलं. थांब थोडा वेळ, जरा वेळ, ज्यावेळेला माझ्या आईवडिलांची सेवा पूर्ण होईल त्यावेळेला मी नक्की तुझ्याकडे येतो किंवा तुझं म्हणणं काय आहे ते मी ऐकून घेतो. अशा पद्धतीनं तुकाराम महाराजांनी आईवडिलांची सेवा कशी करावी, अगदी डोळ्यात अंजन घातलेलं आहे. तरी पण या धकाधकीच्या जीवनामध्ये सगळेजण थोडेसे हवालादिल झालेत किंवा वाहत निघालेले आहेत. काही जण खूप प्रेमळ आहेत, सगळं बघतायत, सगळं करतायत, पण नुसते पैसे पाणी आईवडिलांना पाठवलं म्हणजे आईवडील सुखी होतील असं नाही. वार्धक्यामध्ये त्यांना पैशाची गरज नसते हो, त्यांना गरज असते तुमच्या मायेची. आयुष्यभर बऱ्याच गोष्टी असतात ज्या बोलायच्या राहिलेल्या असतात, त्या त्यांनी त्यांच्या मनामध्ये साठवून ठेवलेल्या असतात आणि कुठंतरी आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर त्या तुम्हाला सांगायच्या असतात. पण त्यावेळेला तुम्ही तुमचं कर्तव्य बजावत असता, म्हणजे कुठंतरी पैसे कमवायसाठी पोटापाण्याच्या उद्योगासाठी बाहेर असता आणि चार दोन पैसे आईवडिलांना पाठवत असता आणि मी आईवडिलांचं हे कर्तव्य पार पाडतो असं सांगता. पण त्यावेळेला त्यांना पैशाची गरज नसते, गरज तुमची असते. म्हणून वार्धक्यामध्ये तरी किमान आईवडिलांना दूर लोटू नका, हे मला सांगायचं आहे. माझं छोटंसं कीर्तन मित्रांनो कसं वाटलं नक्की कळवा. लाईक करायला पैसे पडत नाहीत, लाईक करा आणि सुखी राहा, आईवडिलांची सेवा करा, छान राहा. Have a good day. Thank you. Ram.